मानव जन्मात आल्यानंतर या जन्माचं महत्त्व अनमोल आणि अत्यंत अनन्यसाधारण सांगलेलं आहे. किंबहुना हा मानव जन्म मिळणंच मोठं दुर्मिळ आहे. आणि जर आपल्याला मानव जन्म लाभला तर त्याचा उचित आणि उचित लाभ करून घ्यायला पाहिजे. अनेक मंगलामध्ये उत्तम मंगल भगवंताने प्रगट केलेलं आहे. भगवान म्हणतात, दानंच धम्मचर्याच यातकानंच संगहो अनवजानी कम्मानि एतं मंगल मुत्तमं. दानंच धम्मचर्याच, दानाचं आचरण करून धम्मचर्या करा, धर्माचं पालन करा. दान केल्याशिवाय धम्माचरण होतच नाही. म्हणून भगवंताच्या धम्मात प्रथम दान सांगलेलं आहे. कोणतं कोणतं दान द्यायचं? आपल्या जीवाचं दान द्यायचं धम्मासाठी. आणि जो आपल्या आयुष्याचं दान धम्माला देतो त्याच्या एवढा या जगात कुणी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात महान भाग्यवान दुसरा कोण होणार आहे? आणि म्हणून या जन्मामध्ये आपल्या या जीवनाचं भगवान बुद्धाच्या धम्मासाठी दान देणं ही सर्वात मोठी अनमोल सेवा आहे. म्हणून धम्माचं आचरण हे दानाशिवाय होतच नाही. चिवर दान दिलं, भिक्षापात्र दान दिलं, पाणी दान दिलं, औषध दान दिलं, शय्यासन दान दिलं, एखादी चटई अशी किंवा एखादी वेगवेगळी अशी सतरंजी दान दिली, हे दान अनमोल आहे. त्यातल्या त्यात भिक्खू संघाला कुटी बांधून दान दिली, एखादा विहार बांधून दान दिला, एक कोटीचा, दोन कोटीचा, तीन कोटीचा, कित्येक कोटीचा दान दिला आपण विहार बांधून, तर या दानामुळे अनंत लोकांना सुगतीला जाण्याचा लाभ मिळतो आणि त्याचं सारं पुण्य तुम्हाला मिळते. तुम्ही कितीही पैसे जमा करून जमा करून साठवून ठेवले तर त्याचा काय उपयोग होणार आहे? तुम्ही किती धन जमा करून जमा करून कोटीनं धन तुम्ही जमा केलं तर त्याचा काय फायदा होणार आहे? परंतु जर तुम्ही भगवंताचं महाविहार बनवलं दहा कोटीचं, तर कोटी कोटी लोक बुद्ध वचन अमृत चाखत राहतील, सन्मार्गाला जातील, जीवनाचं मूलभूत परिवर्तन करतील. आणि म्हणून सर्व मानवतेची सेवा करायला महाविहाराचं दान बांधून देणं सर्वात श्रेष्ठ मानलेलं आहे. दानाशिवाय हा मानव जन्म परिपूर्ण होऊच शकत नाही. म्हणून दानाला दान पारमिता म्हणलेलं आहे. दान ही प्रथम पारमिता आहे आणि पारमिता म्हणजे परफेक्ट ह्युमन बीइंग बनण्याचा मार्ग आहे. परिपूर्णत्वाला जाण्याचा उच्च मार्ग म्हणजे दान आहे. या दानाचं दुसरं नाव आहे त्याग. जो जो दान करतच आला आणि करतच चालला त्याच्या एवढा त्यागी या धम्म आणि समाजामध्ये दुसरा होणार नाही. जेवढ्या दिशा आहेत त्या दिशामध्ये तुम्ही केलेल्या या पवित्र कर्माचा सुगंध रात आणि दिवस तरमळत राहील, दरवळत राहील, फैलावत राहील. हे माणूस किती त्यागी माणूस आहे. आणि असा त्यागी माणूस ज्याचा सुगंध त्याच्या जिवंतपणी राहील आणि मेल्यानंतरही राहील, अनेक वर्षापर्यंत त्याचा हा दानाच्या कर्माचा सुगंध अनंत काळ लोकाला प्रेरणा देत राहील. आणि म्हणून दानाचं महत्त्व फार मोठं आहे.
श्रावस्तीमध्ये भगवान जेतवन अनाथपिंडिकाच्या महाविहारात राहत असताना धम्मिक नावाचा उपासक आला. हा धम्मिक उपासक आपल्या घरी भिक्खू संघाला नेहमी दान भोजन दानाला नेत राहिला, नेतच होता. तो श्रावस्तीच्या पाचशे उपासकांचा प्रमुख होता आणि त्यामुळं त्याला फार मोठी अगदी धम्माबद्दल पालन करण्याची जिज्ञासा आणि संवेदनशीलता त्याला प्राप्त झाली होती. हे या जन्मात केलं पाहिजे, संवेदनशील होऊन धम्माचरण केलं पाहिजे आणि नातेवा नातेवाईकांना आपण प्रेमानं वागवलं पाहिजे. तर भगवान त्यांच्याबद्दल एक गाथा म्हणतात की जी भगवंताच्या भाषेमध्ये मी या ठिकाणी प्रगट करतो. इदं मोदती पच्चमोदती सोमोदती पमोदती. इदं मोदती पच्चमोदती पुण्यकारी उभयत मोदती. सोपोमती दिसवा कम्म विशुद्धिमत्तनो. भगवान बुद्धांनी हे या धार्मिक उपासकाबद्दल ही गाथा म्हणलेली आहे. आपण या गाथेला नेहमी पाठ करत राहा, कारण भगवान बुद्धांनी फार कमी उपासकांचा गौरव केलेला आहे आणि म्हणून आपण ही गाथा पुन्हा एकदा ऐकावी. इदं मोदती पच्चमोदती कत्तपुयो उभयत मोदती सोमोदती सोपमोदती दिसवा कम्म विशुद्धिमत्तनो.
भगवान म्हणतात, कुशल कर्म करणारा मनुष्य दोन्ही ठिकाणी प्रसन्न राहतो, या जन्मात किंवा कुठे तो जाईल त्या ठिकाणी, या इहलोकात आणि कोणत्याही लोकात तो स्वतःचे पुण्यकर्म पाहून तो मोदित होतो, प्रमोदित होतो, आनंदित होतो. आणि त्याने मोदित होणं, प्रमोदित होणं हे त्याच्या धम्माचरणाचं फळ आहे. हा धम्मिक उपासक, त्याला सात मुली होत्या, त्याला सात मुलं होते आणि ते त्यांच्यासारखंच वागायचे. ते जरासुद्धा त्याने आपल्या बापाच्या विरोधात ते कधीच वाकड्या मार्गानं किंवा वाकड्या रस्त्यानं गेले नाही. आपला वडील जर शीलवान आहे तर आपणही शीलवान राहायचं. आपले वडील जर हे भिक्खू संघाचा आणि भगवान बुद्धाचा ध्यास करतात, त्यांची धारणा करतात, त्यांचं अनुसरण करतात, तर सारे सात मुलं सात मुली त्याचप्रमाणे वागत होते. धम्मिक उपासकाचं नाव श्रावस्ती या दहा कोटी लोकांमध्ये प्रसिद्ध होतं आणि पाचशे उपासक त्याला मान देत होते. तो एकदा तो आजारी पडला, त्याच्या उतरत्या वयामध्ये त्याला आजार झाला. तर आजारीपणामध्ये त्यांनी भगवंताची भिक्खू संघाची आठवण केली की येऊन मला सूत्रपठण म्हणा, आणि लगेच भिक्खू संघ आला. कारण त्याच्या घरापासून जेतवन हे महाविहार फार लांब नव्हतं आणि साऱ्या भिक्खूनं महासती पठाण सूत्र म्हणलं. कोणत्याही आजारी माणसाच्या शेवटच्या काळात जर आपण असं कर्म केलं तर त्याचं चित्त हे खूप निर्विकार, खूप लोकोत्तर अवस्थेपर्यंत जात राहते. आणि म्हणून आजारी व्यक्ती, आपला आजोबा, आपला बाप, आपली आई कोणी असो, जो शेवटच्या काळात आता जाणार आहे तर त्याच्या अगोदर आपण आपल्या भिक्खूंना, भिक्खू संघाला बोलवलं पाहिजे.
सतीपठाण सूत्राचा पाठ होऊ लागला. तो हात जोडून संपूर्ण बुद्धाची वाणी एकसारखी ग्रहण करत होता आणि ते बुद्धवचन अमृत चाखत होता. त्यामुळं त्याचं चित्त एवढं पवित्र झालं होतं की त्याला वेगवेगळ्या अवस्थेतून हे रथ न्यायला आले होते तिथे. आणि सात रथ त्याला तावतीस भवनातून आले होते. आणि तो आपल्या जवळच्या सर्व मित्राला म्हणला की आता मी जो रथ मला अगोदर नेईल त्याच रथात मी जाणार आहे. आणि तो आपल्या पवित्र कर्माने तावतीस भवनाच्या रथात बसला आणि तो आपल्या तावतीस भवनाच्या महान योनीला निघून गेला. तो ही सुगताची योनी आहे. प्रत्येक व्यक्तीला जे जे काही कर्म आहे ते कर्म योग्य अशा योनीमध्ये नेतात. एकतीस प्रकारच्या योनी आहेत ज्याचे कर्म अत्यंत हलके आहेत, नीच आहेत, गदळ मनाचे आहेत, दुष्ट भावनेचे आहेत, खोडकर आणि खोडसाळपणाचे आहेत आणि अत्यंत छळ आणि छळ करणारे आहेत. त्याला प्रेत योनीमध्ये फिरावंच लागतं. तो प्रेत योनीमध्ये फेऱ्या मारतो. प्रेत योनीच्या शिवाय त्याला दुसरी जागाच नसते. आणि म्हणून मैत्री ब्रह्मविहार, करुणा ब्रह्मविहार, मुदिता ब्रह्मविहार, उपेक्षा ब्रह्मविहार या चारही सर्वश्रेष्ठ सुखाची प्राप्ती करून देणाऱ्या आपण कर्माला नेहमी जास्तीत जास्त केलं पाहिजे. कारण हे चार विहार, हे वावरण्याचे चार कर्म, मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा खूपच माणसाला उंच उंच अशा पदाला नेतात. अनेक योनीमध्ये जायला या चार ब्रह्मलोकातच घेऊन जातात ते चार ब्रह्मविहार. हे ब्रह्म म्हणजे सर्वश्रेष्ठ उच्च मनाची अवस्था, त्याला दुर्गती अजिबात प्राप्त होणार नाही. धम्मिक उपासक आपल्या कर्मानं श्रेष्ठ होता. त्याने भगवंताची भिक्खूसंघाची सदैव सेवा नम्रतेनं केली.
प्रसंगी प्रसंगी त्यांनी भोजनदान सुद्धा भगवंताला, भिक्खू संघाला दिले. आणि हे फार मोठं मात्र कर्म असतं. आपल्या शुद्ध श्रद्धेनं नेहमी नेहमी भोजनदान भगवान बुद्धाच्या नावानं भिक्खू संघाला अर्पण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आजही मी महाबोधी महाविहार बुद्धगयेच्या आंदोलनामध्ये पूजनीय भंते सुरेश ससा यांच्यासोबत प्रचंड संघर्ष केला मी तेरा टप्प्यापर्यंत. आणि तिथे मी अमरण उपोषणाला बसलो होतो. माझे भिक्खू मित्र माझ्यासोबत बसले होते. आम्ही जमिनीवर बसलो होतो बोधवृक्षाच्या खाली. चटईसुद्धा आम्ही घेतली नाही. आणि जोडपे जोडपे तिथे यायचे, उपासक उपासिका, पती पत्नी, आणि ते अगदी मागे पाय करून उघड्या मांड्या घालून हात जोडून अगदी कमी त्यांच्या अंगावर कपडे असायचे. स्त्रीच्या अंगावर फक्त इथपर्यंतच कपडे असायचे आणि इथपर्यंत, आणि पुरुषाला सुद्धा जास्त काही कपडे नसायचे, दोनच कपडे. तर ते एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे नुसतं सूत्र म्हणत राहायचे. आणि हा परिपाठ आपण घरी पूर्ण केला पाहिजे. याला धम्मस्वाध्याय म्हणतात, पाली पारायण म्हणतात, पाली पठण म्हणतात. ते आपण आपल्यामध्ये तज्ज्ञ होऊन, हुशार म्हणून, ज्ञानी म्हणून, धम्माचे म्हणून पाठांतर करतच राहिलं पाहिजे. रतन सूत्र, कर्णेमे सूत्र, आटानाटी सूत्र, गिरिमानंद सूत्र आणि त्याशिवाय महासती पठाण सूत्र, बोधांग सूत्र, सात बोधांग सूत्र, महाकाश्यप सूत्र, असे वेगवेगळे सूत्र आपल्याला परित्राण पाठ या पुस्तकात मिळतात. आणि तिथे आम्ही ठरवलं होतं की अमरण उपोषण करून आम्ही बारा भिक्खू शेवटच्या दिवशी बर्निंग पॉईंट करायचा, म्हणजे अंगावर दोन दोन पेट्रोलचे डब्बे टाकून लगेचच पूर्ण बर्निंग पॉईंट म्हणजे आपल्याला जाळून घ्यायचं. आणि हे आम्ही निर्णय घेतला.
आमच्याजवळ बरोबर पेट्रोल आम्ही आणून ठेवले की कमीत कमी इतिहासामध्ये जर आम्ही बारा भिक्खू महाबोधी महाविहारासाठी जर अर्पण झालो, समर्पित झालो, तर पूर्ण जगातले बौद्ध लोक, अडीचशे कोटी बौद्ध लोक पेटून उठतील आणि भारत सरकारवर दबाव आणतील आणि महाबोधी महाविहाराचा ॲक्ट हे बदलून नवा ॲक्ट बनवतील अशी आम्हाला खात्री होती. परंतु चौथ्या दिवशी बरोबर आम्ही रात्री नऊलाच काम करणार होतो हे बर्निंग पॉईंटचं, परंतु त्या ठिकाणी लगेच डी एम मॅडम आल्या. हे डी एम मॅडम म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर ह्या महाबोधी महाविहाराचे अध्यक्ष असतात आणि त्या बुद्धाला मानणाऱ्या असल्यामुळं आमच्या जवळच येऊन बसल्या जमिनीवर. अशी एक सेकंदसुद्धा नजर इकडे करत नव्हत्या आणि इकडे करत नव्हत्या त्या. पूर्ण आमच्या भिक्खूवरच त्यांचं लक्ष होतं. आपलं नेहमी लक्ष हे एक तर बुद्धावर असावं, नाही तर भिक्खू संघावर असावं. एकाग्र मनानं किती एक वाजून गेला, दोन वाजून गेले, तीन वाजून गेले, सकाळचे चार वाजले तरी ती डी एम मॅडम उठायला तयारच नव्हती. ती शेवटी आमच्या प्रकृतीमध्ये कमालीचा बदल झाला. आम्ही पूर्ण आमचे डोळे दोन दोन कांडे आतमध्ये गेले होते. आमच्या जगायचं अवस अवसान नव्हतं आणि हा चान्स आम्हाला साधायचा होता. पण मॅडम तिथून म्हटलं हटलीच नाही आणि आम्हाला शेवटी पोलिसांनी हे उचललं आणि ॲडमिट केलं दवाखान्यामध्ये. आणि आमची हालत फार गलित गात्र होती. असं आपण जीवदान देणं किंवा जीवन बुद्धासाठी अर्पण करणं ही फार मोठी मात्र सेवा आहे आणि हे आपण करण्यामध्ये क कुचराई करू नये. जर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे लोक असाल तर बाबासाहेबांसाठी तुम्ही कायमचं मेलं पाहिजे, कायमचं झिजून झिजून मेलं पाहिजे.
हेच बाबासाहेबांसाठी खरी मात्र गौरवाची गोष्ट आहे. त्यांच्या मिशनसाठी, त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी ही फार महत्त्वाची बाब आहे. आणि असे अनेक लोक आहेत की जे बाबासाहेबांसाठी पूर्णपणे मृत्यू पावलेले आहेत. आपलं मन आपण या बाबतीमध्ये तयार करावं. आज ना उद्या आपण बुद्ध धम्मासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या मिशनसाठी, महाबोधी महाविहाराच्या या क्रांती लढ्यासाठी पूर्ण तयार होत राहावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
सा सा
गुडघ्यावर बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सब्बदं. धम्मपालन गाथा माझ्या नंतर म्हणावी. सब पापस्स अकरणं
सब पाप सकरणं
कुशलस्स उपसंपदा
कुशल उपसंपदा
सच्चित्त पर्योदपनं
सचित्त पर्योदपनं
एतं बुद्धान शासनं
एतं बुद्धान शासनं
धम्मं चरे सुचरितं
धम्मं चरे सुचरितं
नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति
धम्मचारी सुखं सेति
अस्मिन् लोके परं च
अस्मिन् लोके परं च
न तावता धम्मधरो
न तावता धरो
यावता बहुभासति।
यावता बहुवासति।
यो च पम्पि सुत्वानं
यो
धम्मं कायेन पස්සති।
धम्मं कायेन पස්සति।
सबे धम्मधरो
सवे धम्मधरो
होतियो
होतियो
धम्मं नपमज्जति।
धम्मं नपमज्जति।
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं
बुद्धो मे शरणं वरं।
बुद्धो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं
धम्मो मे शरणं वरं।
धम्मो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे जयमङ्गलम्।
नत्थि मे शरणं अय्यं
नत्थि मे शरणं अय्यं
संघो मे शरणं वरं।
संघो मे शरणं वरं।
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
Te jayamaṅgalaṃ.
नमो बुद्धाय,
नमो बुद्धाय.
नमो धम्माय,
नमो धम्माय.
नमो संघाय.
नमो संघाय.
साधु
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 साधु.
साधु.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि,
धम्मं नमामि.
संघं नमामि.
संघं नमामि.
आशीर्वाद. वनवड्डको बलवड्डको सुखवड्डको ज्ञानवड्डको पय्यावड्डको ते संसच्चेन शीलेन खन्तिमेत बलेन च ते पित्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च ते.
साधु साधु साधु.
गुडघ्यावर बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.